अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि श्रीरामपूर तालुक्याचे तहसीलदार मिलिंद कुमार वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातल्या खंडाळा येथे मंडळ अंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान नुकतंच राबवण्यात आलं. यावेळी तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, प्रांत कार्यालय यांच्याशी निगडीत असलेल्या विविध योजनांचे दाखले सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आले. पुरवठा विभाग, वयोवृद्धांसाठी असलेल्या विविध योजना, उत्पन्नाचे दाखले, पीएम किसान योजना संदर्भात अडचणी, ग्रामीण भागातील महिलांच्या कौशल्य आणि कर्तृत्व विकासासंदर्भातील योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना, रेशन कार्ड संदर्भातील विविध अडचणी, संजय गांधी निराधार योजना, मतदान कार्ड संदर्भातील योजना, जॉब कार्ड संदर्भातील माहिती, 7/12 उतारा संदर्भातील विविध अडचणी, जन्ममृत्यू नोंदी संदर्भातल्या अडचणी, पंचायत समितीमार्फत राबवण्यात येणाऱ्या पशुसंवर्धनासंदर्भातल्या योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, ग्रामपंचायत मार्फत राबवण्यात येणाऱ्या रहिवासी दाखल्यासंदर्भातील विविध योजना, फार्मर आयडी अशा विविध योजनांचा यामध्ये सहभाग होता. सदर योजनांबाबत माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी आणि त्याचा लाभ त्यांना मिळावा यासाठी प्रशासनानं सदर कॅम्पचं आयोजन केलं होतं. यावेळी विविध शासकीय दाखल्यांचे लाभार्थ्यांना वाटप देखील करण्यात आले. उपस्थितांच्या वतीनं अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांच्यासह तहसीलदार मिलिंद वाघ आणि गटविकास अधिकारी यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी मंडळातील सर्कल अधिकारी, तलाठी, संबंधित योजनांशी निगडीत असलेले शासकीय कर्मचारी, लाभार्थी महिला पुरुष, राजकीय पदाधिकारी कार्यक्रमास उपस्थित होते. खंडाळा पंचक्रोशीतील विविध मान्यवरांकडून सदर आयोजनात उपक्रमाचं कौतुक करण्यात आलं. भविष्यातही अशा प्रकारच्या कॅम्पचं आयोजन केलं जाईल असं उपस्थित प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नागरिकांना आश्वासित केलं. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित लाभार्थ्यांनी देखील शासकीय अधिकाऱ्यांचे मनोभावे आभार मानले. सकाळी 11 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत सदर कॅम्पचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, कर्मचारी, मंडळातील शासकीय कर्मचारी, स्थानिक नागरिक तथा विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल अपर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकरांनी सर्वांचे आभार मानले.
त्यामुळे आम्ही सगळे याचा आढावा घेतोय, पण हे सगळं करतो, यंत्रणा प्रामाणिकपणे काम करताय, तुम्हीही करताय, पण जो गॅप आपल्याला मिळवायला पाहिजे की आज आपण इथं असतानाही इथल्या गावातले लाभार्थी लाभाशिवाय राहणार आहेत ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यासाठी आपण काय करणार हा खरा प्रश्न आहे. म्हणून हे लाभार्थ्यांना आपण काय करणार त्याच्यासाठी आपल्याला काय नियोजन करायला लागेल, जेणेकरून आपण एकदा येऊन गेल्यानंतर जेवढी होण्यासारखे तेवढे सगळे तरी कामं म्हणजे काय, बेसिकली लोकांना लाभ देणं ह्याच्यावरच जास्त आपला आहे. बाकी ठीक आहे, महसूल विभागाचे काय रेकॉर्डची कामं असतील, भूमी अभिलेखचे असतील, तेही होतील याच्यामध्ये, परंतु योजनांचे लाभ पोचवणं म्हणजे अनेक कृषी विभागाच्या तुम्हाला सांगायला लागले तर ते अख्खा दिवसभर सांगतील एवढ्या योजना कृषी विभागाच्या आहेत. कुठलाही विभाग घ्या तुम्ही.
आणि याच्यामध्ये इव्हन अजूनही काही अडचणी असतील तर प्रशासकीय जे काही सुधारणा आहेत त्याचं एक मोठं पर्व सध्या सुरू आहे. प्रशासनातले अजूनही जे काय कागदपत्राची कमी कशी करता येतील, एखाद्या गोष्टीला 10 कागद लागत असतील तर ती 5 वर कशी आणता येतील, याच्यासाठी पण शासनाचे प्रयत्न चालू आहेत आणि त्याचे पण परिणाम आपल्याला पुढच्या 2-1 महिन्यामध्येच दिसतील. त्यामुळे ते पण प्रशासकीय सुधारणा हा एक अतिशय महत्वाचा आताचा विषय शासन पातळीवरती सुरू आहे, जेणेकरून तुमच्या आणि आमच्यामध्ये जे अजूनही अडथळे कागदपत्राचे असतील तर ते दूर करायचा विषय त्याच्यामध्ये आहे. आणि प्रशासन आणि सगळे आपले नागरिक जनता ही एक जीवानं आणि एका पावलानं पुढे कसे जातील तर त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहे.
इथे अर्ज घेणार आहोत. कोणी फार गर्दी करण्याची गरज नाही, सगळ्यांना वेळ मिळणार आहे. तर आपण आपले जे प्रॉब्लेम्स असतील जे आमच्याकडनं लगेच सॉल्व्ह होऊ शकतील अशा आपण लगेच इथे घेणार आहोत. जरी काही प्रॉब्लेम असतील, काही ज्यांचे दाखले उपलब्ध नसतील त्यांचे आपण त्याला पर्याय कसे आपल्याला उपलब्ध करून देता येतील आणि त्याला प्रत्येकाला घरापर्यंत कसा लाभ देता येईल हे आपण इथे चेक करणार आहोत. हे नुसतं महसूलचाच कार्यक्रम नाहीये, हे समाधान योजना जे आहे ते सर्व विभागाचे जे अधिकारी आहेत ते पण याच्यात सामील झालेले आहेत. याच्यामध्ये कृषी विभाग असेल किंवा पंचायत समिती असेल, ग्रामसेवक मॅडम असेल किंवा
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.